किनगाव बसस्थानकात गेल्या पंधरा वर्षापासून शौचालय व पिण्याचे पाणीच नाही, प्रवाशांचा संतप्त सवाल. किनगाव येथील बसस्थानकातून दररोज दीडशे बसेस ये जा करतात, तर सात बसेस मुक्कामी राहतात. मागील पंधरा वर्षापासून या बसस्थानकात महिला व पुरुषांसाठी शौचालय आणि पिण्याचे व सांडपाण्याचा एक थेंब सुद्धा उपलब्ध नाही. बसस्थानकात दोन ते तीन बल्ब वगळता बंद पडलेले फॅन आणि फोकस पाणी व शौचालयाची सोय नाही. या बसस्थानकात मागील पंधरा वर्षापासून मूलभूत सुविधा नसल्याची प्रशासनाला कसे कळत नाही, असा संतप्त सवाल महिला प्रवासी करत आहेत. किनगाव हे लातूर, बीड, परभणी या जिल्ह्याच्या बॉर्डरवरचे गाव असून तालुका दर्जाचे गाव आहे. या बसस्थानकातून संभाजीनगर, जिंतूर, गंगाखेड, नांदेड, अहमदपूर, उदगीर, औसा, लातूर, परळी, अंबाजोगाई आगाराच्या दैनंदिन दीडशे बसेस ये जा करतात. दररोज या बसस्थानकात सात ते आठ बसेस मुक्कामी असतात. हे बसस्थानक मूलभूत गरजेपासून गरजेपासून कोसो दूर असल्यामुळे प्रवाशांची व एस टी कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. परंतु या परंतु बसस्थानकातील शौचालय, पिण्याचे पाणी व सांडपाणी, झाडाखालील वट्टे, चालक व वाहक यांचे निवासस्थाना निवासस्थानाचा कसलाच समावेश नसल्यामुळे हे प्रशासन कसले सुशोभीकरण करीत आहे, असा असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. बसस्थानक सुशोभीकरण अंतर्गत बसस्थानकाचे सुशोभीकरण सिमेंट कॉन्क्रीट काम करण्यात आले आहे. बसस्थानकात पाण्याची टाकी पंचवीस वर्षापूर्वी बांधली आहे. मागील पंधरा वर्षापासून या टाकीत पाण्याचा एकही थेंब नाही. बसस्थानकाला पाणी पुरवठा योजनेचे कनेक्शनच नाही. शौचालयाची परिस्थिती अतिशय वाईट असून पूर्वी बांधलेले शौचालय व मुतारी पूर्णपणे पडली आहे. महिला पुरुषांना झाडा झुडपाचा आडोसा धरून लघुशंकेसाठी जावे लागत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी व प्रशासनाने याची दखल घेऊन शौचालय व पिण्याच्या पाण्याची सोय करावी, अशी मागणी जोर धरीत आहे.